प्रभू श्रीराम मंदिर, सातपुते गल्ली येथे प्राणप्रतिष्ठापनेच्या 25व्या वर्षानिमित्त रौप्य महोत्सवी सोहळा शनिवारी दिनांक 4 ऑक्टोबर मोठ्या उत्साहात, भक्तिभावाने आणि पारंपरिक वातावरणात संपन्न झाला. दिवसभर विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून सोहळ्याला वैभव प्राप्त करून दिले. सकाळी 8 वाजता माता भगिनींच्या सहभागातून भव्य जलकुंभ कलश यात्रा व जलाभिषेक पार पडला. हत्ती चौकातील श्री हनुमान मंदिरातून निघालेल्या मिरवणुकीत शेकडो महिला सहभागी झाल्या. मंदिरात आगमन झाल्यावर माता भगिनींच्या शुभहस्ते प्रभू श्रीरामचंद्रांच्या मूर्तीवर जलाभिषेक झाला. यानंतर सर्व महिलांना मंदिरातर्फे ओटी भरून सन्मानित करण्यात आले. सकाळी 9 वाजता सौ श्री जुगलकिशोर शांतीप्रकाश मणियार यांच्या शुभहस्ते महाअभिषेक संपन्न झाला. 9:30 वाजता प्रख्यात पंडितांच्या मंत्रोच्चारात होम हवन सुधाकर पांडुरंग शेंडगे व संजय श्रीपती सातपुते यांच्या हस्ते पार पडले. त्यानंतर माजी आमदार सुरेश हाळवणकर, वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी, माजी नगरसेवक सागर चाळके, महावीर जैन, युवराज माळी, सामाजिक कार्यकर्ते बाळकृष्ण तोतला, अमित खानाज या मान्यवरांच्या हस्ते महाआरती घेण्यात आली व महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी श्रीराम उत्सव मंडळाचे अध्यक्ष म्हाळसाकांत कवडे, माजी नगरसेवक संजय जाधव, हरिभाऊ सातपुते, घनश्याम उरणे, कमलाकर सातपुते, लालू सातपुते तसेच मंदिराचे पंडित रमाकांत मिश्रा, संजय बिडला, अनिल कांबळे, भाऊ भोसले, दीपा सातपुते, गीता मकोटे, शुभांगी कांबळे, मेटे मावशी, मंगल लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. श्रीराम मंदिराचा रौप्य महोत्सव हा भक्तिभाव, हिंदू संस्कृती आणि स्त्री शक्तीच्या सहभागाचा प्रेरणादायी सोहळा ठरला. दिवसभर मंदिर परिसर भाविकांच्या उपस्थितीने गजबजून गेला. आयोजक मंडळाने सर्व उपस्थित भाविक भक्तांचे आभार मानले.